राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व थोर विभूतींना मानाचा मुजरा, नमन. व्यासपीठावर विराजमान श्री माननीय अनिल माचेवाड साहेब, उपजिल्हा अधिकारी हिंगोली, माननीय श्रीमती प्रतीक्षा भुते मॅडम, उपविभागीय अधिकारी कळमनुरी, श्री देशपांडे साहेब, रेशीम विकास अधिकारी हिंगोली, जीवकुमार कांबळे साहेब, तहसीलदार कळमनुरी, माननीय श्री महादेव कुंभार साहेब, माननीय श्री प्रदीप बोंडारे साहेब व व्यासपीठावर सर्व विराजमान सन्माननीय व्यक्तिमत्व व सर्वात महत्त्वाचं समोर बसलेले माझे सर्व शेतकरी माता बंधू आणि भगिनी. आज आता इथं सर्वात अगोदर मला ज्या ज्यावेळी जिथं कुठं मनोगत व्यक्त करायची संधी भेटते त्यावेळी मला प्रत्येक शेतकऱ्याला एकच प्रश्न असतो आणि एकच विनंती असते किंवा मी आता मागच्या साधारणतः 2009-10 पासून रेशीम शेती करतोय, म्हणजे मला साधारणतः या उद्योगामध्ये येऊन 13-14 वर्ष झाले आहेत. या मागच्या 13-14 वर्षामध्ये मी जे काही शिकलो, आता व्यासपीठ आयोजकांनी मला 2 मिनिटाची संधी दिली आहे आणि रेशीम शेतीवर 2 मिनिटामध्ये स्वतःचं मनोगत व्यक्त करणं शक्य नाही, तरी पण आपल्याला सन्माननीय व्यासपीठावर अनेक मार्गदर्शन ऐकायचं आहे आपल्याला, त्यामुळे मी होईल तेवढं कमी याच्यामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. तर मित्र हो, अगोदर आता या गावामध्ये रेशीम शेती नव्हती, पण आता झालेली आहे सुरू, 2-3 शेतकऱ्यांकडे आहे असं माहिती झालं मला. पण मला एक म्हणायचं अगोदर की बाबा अगोदर आपण स्वतःशी ठरवा की रेशीम शेतीमध्ये यायच्या अगोदर किंवा कुठलंही क्षेत्र असू दे, सरकारी अनुदानाच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर तुम्हाला रेशीम शेती करायची असेल, अनुदानासाठी रेशीम शेती करायची का अनुदानासाठी रेशीम शेती करायची, उद्योग करायचा आहे का उद्योगासाठी अनुदान घ्यायचे? जर तुम्हाला उद्योगासाठी अनुदान घ्यायचं असेल तरच इकडे या, अनुदानासाठी जर उद्योग करायचा असेल तर बिलकुल येऊ नका. शासनाचं अनुदान हे मिळतं आणि मिळायला पाहिजे आणि मिळतं, फक्त एखाद्या वेळेस मागं पुढं होऊ शकतं, अनुदान 100% मिळतं, पण निव्वळ तोच एक डोळ्यासमोर उद्देश ठेवला तुम्ही, बाबा नाही याच्यामध्ये हे एवढं एवढं अमकं अमकं फलानं फलानं ढिमकानं अनुदान आहे त्यामुळं मी इकडे येणार आहे, हा जर डोळ्यासमोर उद्देश असेल तर बिलकुल इकडे येऊ नका. जर तुम्हाला कष्ट करायचे असतील, त्याच्यामध्ये मेहनत घेऊन उत्पादन काढायचं असेल तर 100% या इकडे रेशीम शेतीमध्ये. कारण आमच्या रेशीम शेतीची शोकांतिका अशी आहे, इतर पिकाची आणि रेशीम शेतीची जर तुलना केली तर रेशीम उद्योग खूप वरती आहे.
मात्र आमचं शेतकऱ्यांचं कसं आहे, इकडं रेशीम शेती काय करायला सुरुवात केली, इकडं बाकी पिकाची जर तुलना करायला गेली, बाकी तुम्ही इकडं टोमॅटो पीक लावाल त्याचा लाल चिखल होईल वावरामध्ये, तरी पण दुसऱ्या वर्षी शेतकरी लावतो. बाकी तुम्ही कुठलेही पिकं असू द्या, तिकडं नुकसान झालं की म्हणत नाही इकडं माझं नुकसान झालं म्हणून, पण इकडं रेशीम शेतीचे एका वर्षामध्ये 4-5 पिकामागे एक बॅच जाऊ द्या की त्याचा पूर्ण ताळेबंद लावत बसते, मला खर्च किती झाला आणि उत्पादन किती झालं, या बॅचमधून काहीच नाही, या उद्योगातच काही नाही. काय करतो, धरतो की उपटतो की घालतो धुऱ्यावर नेऊन दसकट. आज अशी परिस्थिती आहे. माझ्या पावत्या आहेत का सर एकदा पावत्या घ्यायच्या. आता यावर्षी साधारणतः मी जुलै महिन्यापासून 4 पिकं झाली आहेत माझे. हे फक्त हे 1.5 एकरचं उत्पादन आहे माझं. 4 पिकं झाली आहेत जुलै महिन्यात. 16/8/2024ला 513 रुपये दर लागला होता. वजन झालं होतं 95 किलो, 48,669 रुपयाची पावती झाली. त्यानंतर 28/9/2004ला या बॅचला परिस्थिती अशी होती, नैसर्गिक आपत्ती आली, भयंकर महापूर झाला. माझी बॅच चालू होती, शेडमध्ये अक्षरशः इथपर्यंत पाणी आलं होतं, 4 फुटापर्यंत. काही शिल्लक राहिलं नव्हतं. जेवढे जमतील तेवढे कीटक वरच्या रॅकवर टाकले आणि वाचवण्याचा प्रयत्न केले, तरी पण त्याच्यातून हिंमत नाही हरलो. त्या बॅचपासून सुद्धा मी 48 किलो माल काढला आणि 23,203 रुपयाची पट्टी मिळवली. त्यानंतर 23/11/2024 दर लागला 700 रुपये, वजन झालं 1 क्विंटल 42 किलो आणि डाक डबलसह कोशासह पट्टी झाली 1,09,076 रुपये. त्यानंतर आता कालची गोष्ट आहे, 27/1/2025, 26 ऑगस्टला तिथं, 26 जानेवारीला तिथं होतो, 27 ऑगस्टला मार्केट केलं, 711 रुपये दर लागला, वजन झालं 1 क्विंटल 6 किलो, 75,154 रुपये पट्टी झाली. हे फक्त जुलै महिन्यापासूनचं उत्पादन आहे. आणखी 2 पिकं मी घेणार आहे. मी इतर पिकांना दोष देणार नाही की या पिकामध्ये काही पडलं नाही, पण हे रेशीम शेती एक हे असा हमखास उत्पादन देणारा व्यवसाय आहे. वर्षाकाठी तुम्ही 5-6 जरी पिकं गेली काढले आणि त्याच्यामधून एखादं पीक गेलं वाया तर जाऊ द्या ना, तुम्हाला लागलीच आहे ना. एक साधारणतः एक पीक वाया गेलं, छाटणी झाली तुमच्या तुती बागेची की 2 महिन्याला लागलीच आहे. अहो, आता अशी परिस्थिती आहे, रामनगरचं एवढं मोठं मार्केट आहे पण तिथं आज 250च्या वर लॉट नाहीत. ज्या रामनगर मार्केटला जे की बुवा आशिया खंडातलं सर्वात रेशीम कोशा, सर्वात मोठं रेशीम कोशाचं मार्केट आहे, आज तिथं अशी परिस्थिती आहे जे एका एका दिवशी 500-500 600-600 लॉट येतात, तिथं आज अशी परिस्थिती आहे की 280-250च्या वर लॉट जात नाही. आज आमच्या रेशीम शेतीचा भाव मी विक्री करून आल्याच्या नंतर आज 1000 क्रॉस करण्याच्या मार्गावर, 1000 रुपये किलो क्रॉस व्हायच्या मार्गावर आहे. फक्त एकच करा, इकडं आल्याच्या नंतर व प्रामाणिकपणे मन लावून करा. नुसतं पाला सकाळी टाकलाय आणि संध्याकाळी फेकला अशानं रेशीम शेती होत नाही. तुम्हाला त्या रेशीम शेती करते वेळेस त्या किड्यांसोबत तुम्ही हे झाले पाहिजे, किड्यांच्या फिलिंग तुम्हाला का झाल्या पाहिजे, बुवा किड्याला काय लागते त्या रेशीम किड्याला, ही एवढी काळजी घ्या आणि रेशीम शेती करा. याच्यामध्ये हमखास उत्पादन आहे. एखादं पीक वाया जरी गेलं तरी खचून जाऊ नका. असं नाही की ह्या मी चार पावत्या वाचून दाखवल्या म्हणजे हे मला हमखास याच्यामध्ये पूर्णपणे मी यशस्वीच आहे. एखाद्या वेळेस अपयश येतंय बी, मात्र खचून जायचं नसतंय. अपयशाला तोंड देऊन समोर जायचं असतंय, तरच तो कुठलाही रेशीम शेतीत असो नाही कुठलाही व्यवसाय असो तरच तर आपण त्याच्यामध्ये टिकू आणि पुढे जाऊ, नाहीतर काही होणार नाही. एवढं बोलून मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रेशीम.